आता आळेगाव गावाच्या देवस्थान जी ट्रस्ट आहे त्या ठिकाणी राजीनामा तुम्ही दिल्याचं समजते नेमकी त्याची चर्चा बाहेर पडली पण नेमकी राजीनामा देण्यामागचं कारण अद्याप स्पष्ट झाले नाही त्याचं कारण असं प्रथम काय होते ज्या लोकांनी मला त्या ठिकाणी पाठवलं हो लो। त्या लोकांची प्रथम माफी मागतो कारण थोडं काय आलं मला आता कामाचा व्याप वाढलेला आहे त्या कामाच्या व्यापामुळे त्या पदाला मला आता न्याय देणे शक्य होत नाही आणि मी नुसता देवस्थान ट्रस्टचाच राजीनामा दिलेला नाही तर मी सध्या गावकीतूनही थांबायचा निर्णय घेतलेला आहे कारण एक चार वर्षापूर्वी ज्यावेळेस या गावाने मला सरपंच केलं त्यावेळेस एक चांगलं व्हिजन घेऊन आम्ही सर्वजण तरुण मित्र या गावकीच्या राजकारणात उतरलो त्याच्यानंतर गावाने आमचं सर्व काम पाहिलेलं आहे त्याच्याबद्दल मला काही जास्त बोलायचं नाही आम्ही काय पद्धतीने काम केलं मी असल सर कुराड्या असतील बाजीराव शेठ लाड असतील शेठ कुराड्या असतील हे सर्व पं आणि आमचे इतर सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी मिळून जे काम केले ते काम आमच्या अख्ख्या गावाने पाहिलेलं आहे त्याच्यानंतर आम्ही गावकीच्या प्रत्येक संस्थेत बुवा जास्तीत जास्त तरुणांना घ्यावं ही गावाकडे आग्रही मागणी केली त्या मागणीला बी सर्वांनी प्रतिसाद देऊन मग ती आमची गावची विकास सोसायटी असेल महात्मा फुले पतसंस्था असेल ज्ञानराज पतसंस्था असेल त्या ठिकाणी गावात सगळ्यात जास्त तरुणांना म्हणजे सगळ्या संस्थांवर तरुणांना न्याय द्यायचा प्रयत्न आम्ही सर्वांनी मिळून केलेला आहे पण आता थोडं गावकीचं राजकारण वेगळ्या दिशेने चाललेलं आहे आणि चा त्याच्यात माझी व्यक्तिगत वैयक्तिक कामही खूप वाढलेली आहे त्याच्यामुळे मी याच्यातून आज बाहेर पडायचा निर्णय घेतोय इलेक्शन जे पार पडले संस्थेच त्या संस्थेच्या इलेक्शनचा निकाल लागल्याच्या नंतर नेताजाने तुम्हाला फोन करून घरी बोलवले ही देखील चर्चा आहे नेमकी काय चर्चा झाली त्या ठिकाणी आता या दूध संस्थेचं इलेक्शन चालू झालं चालू आलं प्रचार आला म्हणजे आरोप आले प्रत्यारोप आले ते चालूच राहतो नेताजी मला दुसऱ्या दिवशी फोन करून घरी बोलवलं आणि त्यांनी सांगितलं का बाबा प्रीतम आपले वैयक्तिक संबंध हे खूप जिवाळ्याचे आहेत आणि ते खरखर आहे कारण आमचे आजचे नाही तीन पिढ्यांचे संबंध आहे आणि नेताजांना आम्ही आजही वडिलांच्या जागी मानतो इथून मागं बांधत होतो आणि मी त्या दिवशी भाषण सांगितलं की आमच्या घरगुती प्रत्येक कार्यक्रमात कुटुंबाच्या वतीने बोलायचा मान आम्ही देतो ठीक आहे आता थोडं काही विषयांवर आमचे एकमत नव्हतं त्याच्यामुळे थोडं आमची एकमेकावर टीका झाली किंवा टीका मानण्यापेक्षा जिथे विचार नाही पटले तिथे आम्ही एकमेकांच्या विरोधात उभं राहिलो पण दादांनी मला सांगितलं तर तू माझ्या मुलासारखं आहे बाबा मी काय बोललो असेल तर तू विषय सोडून दे मी त्यांना सांगितलं माझ्याकडून काय चूक झाली तर मी त्यांची जाहीर माफी मागितलेली आहे त्याच्यामुळं आमचे दादा आणि आमच्यात कोणत्याही प्रकारचा प्रकारचं आता काही वितुष्ट नाही आमचे संबंध पहिल्यापासून होते तसेच राहतील आता आपले सहकारी मित्र गोडेकर आपल्या जोरदार टीका केली इलेक्शनच्या काळात आपलं दूध नाही तरी देखील लोक अर्धा अर्धा तास हातात कागद घेऊन भाषण करत नाही कसं असतं ज्यावेळेस आपल्याला सुद्धा बोलायचं असत त्यावेळेस आपल्याला कागदावर ते लिहिलं जातं आणि त्या मुद्द्यांचं प्रत्येकाचं विश्लेषण केलं जातं हे मी नाही चांगले चांगले पुढारी करतात मी तर फार किरकोळ आहे त्याच्यावर तो कागद घेऊन बोलला असेल तर असं काही कोणी समजायची गरज नाही त्याच्यावर मुद्दे होते ते मुद्दे सुद्धा बोलायचं म्हणून मी कागद घेऊन बोललो होतो बाकी काय कागद घ्यायचा दुसरा काय माझा उद्देश नव्हता आपल्या ज्या वैयक्तिक टीका गेल्या गेल्या आहेत खूपच ला खालच्या सराला टीका गेल्या गेल्या आपल्याला टार्गेट केलं जातं याकडे कस बघतो नाही मला टार्गेट म्हणजे काय होतं शेवटी जो पुढे जात असतो त्याला प्रत्येक जण टार्गेट करतोच आणि एखाद्याला जर मोठा व्हायचा असेल तर जो मोठा आहे त्याला नाव ठेवून मोठं व्हायचं अशी काहींची असते प्रवृत्ती पण मी काय मोठा नाही त्यांना मी सांगू इच्छितो मी सामान्य कार्यकर्ता होतो आणि सामान्य कार्यकर्ताच आहे त्याच्यामुळे ज्यांनी काही वैयक्तिक टीका केली असेल ती कोणत्या हेतून केली हे सर्व गावाला माहिती आहे त्यांनाही माझी विनंती आहे मग मग अशी तुम्हाला बा बाईट दिली त्याच्यात सांगितले का ब व्यक्तिगत तिक टीका तुम्ही केली की सभासद नाही काय नाही काय ते, ते बाईटमध्ये मी त्यांना उत्तर दिले पण त्यांना मी तुमच्या निमित्तानं सांगू इच्छितो का आपण खरोखर हुशार आहात माझे चांगले मित्र आहात आपल्याला पुढे भविष्य चांगले आहे फक्त जिथं राहाल तिथे प्रामाणिक राहा एवढीच मी त्यांना विनंती करतो आपल्या मित्र देखील होते आपल्या मध्ये संबंध देखील चांगले झालेले आपले तुमच्या दोघांचे होते परंतु खूपच खालच्या थरावर एकमेक टीका करणे गेली नाही नाही इलेक्शन मुळे आता ज्या दिवशी त्यांनी आदल्या दिवशी टीका केली दुसऱ्या दिवशी आमची भेट झाली आनंद कॅफे हॉटेलला ते ना आम्ही एकत्र चहा पिलो त्याच्यावर आमच्या वैयक्तिक संबंधात काय दुराव येईल मला असं वाटत नाही आणि त्यांना अजून काय सल्ले द्यायचे ते मी त्यांना दिलेले आहेत ते त्यांनी मान्य केलेलं आहे त्याच्यावर त्यांच्याबद्दल माझं काय आता काय रोष आहे असं काय नाही काय त्यांनी बोलल्याचा प्रस्ताव त्यांना होता असेल असं तुम्हाला वाटत ते आता तुम्ही त्यांनाच विचारा आपले मित्र विजू सर त्या ठिकाणी पाहायला भेटले त्यांचं मत असं नेमले जातात तसे पाडेकरांना काही जथ्यांना डावलण्यात आलं त्यांचे घेतले असते ते प्रक्रिया बिनविरोध देखील झाली असती असं विजू सरांचं मत होतं त्याच्याकडे तसं मत नाही विजू सर जे बोलले ते योग्यच आहे आणि मी तुम्हाला माझ्या सुरुवातीच्या भाषणातही सांगितलंय का शंभर टक्के काही जात्यांवर या निवड प्रक्रियेत अन्याय झालाय पण हा अन्याय कुणी असा जाणून बुजून केला नाही कारण तिथे जागा सतरा आणि जत बावीस प्रत्येकाला त्याच्यात बसवायचं हे अवघडच होतं त्यातूनही आता काही जण नाराज झाले ना शब्द दिले गेले ठीक आहे त्यांना वाटले शब्द पाळतील नाही पाळतील त्याच्यामुळे त्यांनी वेगळा विचार करून वेगळ्या पद्धतीने निवडणूक लढवली पण ठीक आहे आता पण त्याच्यातही मी आज माऊली शेटा असो प्रसन्ना असो भाऊदादा असो यांचे नेतृत्वाखाली एप्यानं आपण लढवलेले त्याच्यातही मी त्यांना विनंती केलेली आहे आणि तुमच्या माध्यमातून परत एकदा करतो की जे राहिलेत त्यांनाही या निवडणुकीनंतर काही ज्या जागा असतील मनात तज्ज्ञ असतील किंवा वेगळ्या काही असतील त्याच्यात त्याच्यात सामावून घ्यावं त्यांनाही मी या निमित्ताने एक विनंती करतो आए, का शेवटी गाव आपलं आहे गावातले सगळे घटक आपले आहेत त्याच्यामुळे सगळ्या घटकांना याच्यात सामावून घ्या हीच त्यांना मी विनंती करतो यापुढे सर्वजण एकत्रित असतील का तसं साहेब पाहिलं तर आमच्या गावचा इतिहास आहे आमचे नेते जरा म्हणतात ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबडी आणि इलेक्शन झाल्यावर हा विषय तिथंच आमच्या गावात संपतो आम्ही लगेच सगळे खेळीमिळने एकत्र होतो आणि त्या पद्धतीने हे विषय मला वाटतं आता इथून पुढे संपलेले असतील सर्वजण मिळून ते काय आम्ही काय शेवटी गावळ्यांच्या हितासाठीच त्यांनी निवडणूक लढवली गावळ्यांच्या हितासाठी आम्ही निवडणूक लढवली त्यामुळं गावळ्यांचं जिथे जिथे हित असेल तिथे तिथे हे सगळे एकत्र येऊन ते हित साधण्याचा प्रयत्न करतील